नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आपण श्री बद्रीकेदार विजय कथासारचा आठवा अध्याय पाहणार आहोत. त्याआधी सातव्या अध्यायात शिवरात्रीची कथा सविस्तरपणे सांगितली. तर आज आपण आठव्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. पंचवटिकेस येऊन लवणासूर व खंडार यांचा वध केला. सूत पुढे सांगू लागला. अशी ही शिवरात्रीची कथा सुचंदनाने सांगितल्यावर सर्व सैन्य पुढच्या मुक्कामास निघून गोदावरीवर आले. तेथून पंचवटी करून मग मिरजेस मुक्कामास आले. तेथे मार्गात खंडार, लवणासूर व कुतूहल असे तिघे असुर आडवे आले. त्यांना पाहून लक्ष्मी रवळनाथास म्हणाली, हे खंडार आणि लवणासूर म्हणजेच त्रेतायुगातील खर दूषण आहेत. हे जाणताच रवळनाथाने त्यांचा समाचार घेण्यासाठी तिघा सिद्धांना पाठवले. सोहसिद्धाने संन्यासाचे रूप घेऊन तो लवणासूर व खंडाराच्या दारापासी काही औषधे घोटीत बसला. त्याला पाहताच खंडाराने विचारले, तू हे कसले औषध करतोस? तेव्हा सोहसिद्ध म्हणाला, हे घेतल्याने दिव्य शरीर प्राप्त होते. हे ऐकताच त्याने ते औषध मागितले. सोहसिद्धाने तो वंगपत्राचा लेप त्यांना तीन दिवस घेण्यास सांगितला. या औषधाच्या रूपाने जणू त्याने असुरांना मृत्यूस बहाल केला होता. इकडे कुतूहलाशी युद्ध करण्यास स्वतः रवळनाथ सिद्ध झाले. निराहार अशा अवस्थेत एक सप्तक घनघोर युद्ध झाले. शेवटी रवळनाथांनी कुतूहलाला ठार केले. कुतूहलाला जेथे मारले त्याला कुतूहलगिरी असे नाव पडले. तसेच त्यांनी तारकासुराचाही नाश केला. मग रवळनाथांनी आपल्या भैरवांच्या सैन्यास घाटात पाठवून तेथे सर्व घाटांची नाकेबंदी केली. मग सर्व युद्धास सज्ज राहिले. त्यांचे खंडार व लवणासुराशी अतिशय निकराचे युद्ध झाले. शेवटी खंडार व लवण मृत्युमुखी पडले. या विजयाचा जयजयकारही करवीर, रत्नासूर यांच्यापर्यंत पोहोचला. आपल्या खंडार, लवण, कुतूहल अशा एकापेक्षा एक बलाढ्य योद्ध्यांचाही कशी अवस्था झाली हे त्यांना समजले. आपला शेवट आता समोरच येऊन ठेपला हे त्यांनी जाणले. अशा प्रकारे आज आपण श्री बद्रीकेदार विजय कथासारचा आठवा अध्याय बघितला. आठव्या अध्यायात पंचवटिकेस येऊन लवणासूर व खंडार यांचा वध कसा केला हे सांगितले. अशा प्रकारे मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.